Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
नमस्कार, माझे नाव साधना मनोज कुमार वाघ व आईकडील नाव साधना संतोष महाजन. मी कोतवाल पदासाठी अर्ज केला होता आणि माझी नियुक्ती माझा 2 नंबरवर 2 नंबर आलेला होता आणि जी महिलेचा 1 नंबर आलेला आहे तिचं नाव आहे आशा कांतीलाल तायडे. तिचं माहेर इच्छापूरचं. तिचं महाराष्ट्रात काही नातंगोतं नसल्यावर सुद्धा खोट्या कागदांच्या आधारे कास्ट मिळून नोकरीला लागलेली आहे. आणि मी तहसील कार्यालय इथे सुद्धा अर्ज केलेला होता. नियुक्तीच्या अगोदरचा अर्ज आहे माझा की खानापूर गावची नियुक्ती थांबवण्यात यावी, की ह्या महिलेने डुप्लिकेट कास्ट वगैरे बनवलेले आहे. तरीसुद्धा तहसीलदार, रावेर तहसीलदार यांनी तिला नियुक्ती देऊन मी त्या दिवसपासून आजपर्यंत फिरत आहे. जवळजवळ मला 1 वर्ष पूर्ण झाले, तरीसुद्धा मी सर्व संबंधिताकडे वेळोवेळी तक्रार दाखल करून तरीसुद्धा माझी कोणीही दखल घेतलेली नाही व मला न्याय मिळत नाही. आणि मी माझं माहेर महाराष्ट्रातलं असून मला न्याय मिळत नाही आणि तिचं माहेर एमपीतलं असून ती नोकरी करत आहे आणि मला न्याय मिळत नाही. म्हणून त्यासाठी मी रावेर तहसीलला व याची वेळोवेळी मी तक्रारसुद्धा सर्व संबंधिताकडे दिली आहे आणि आमरण उपोषणाला मी रावेर तहसील येथे 30/9/2024ला आमरण उपोषणासाठी बसत आहे व मला सहकार्य करा व मला न्याय मिळवून द्या, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.